लोकनिर्णय MAHARASHTRAचा.
श्रोतेहो, लोकनिर्णय MAHARASHTRAचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कार्यक्रमात आज धुळे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. उत्तर महाराष्ट्रातला धुळे लोकसभा मतदारसंघ हा धुळे आणि नाशिक अशा दोन जिल्ह्यात विस्तारलेला आहे. या धुळे जिल्ह्यातल्या धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा या तीन आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बागलाण या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघात एकूण एक हजार नऊशे छप्पन्न मतदार केंद्र असून त्यातली सर्वाधिक तीनशे पंचाहत्तर धुळे ग्रामीणमध्ये आणि सर्वात कमी दोनशे त्र्याऐंशी बागलाणमध्ये आहेत. या मतदारसंघात एकूण वीस लाख सातशे बावन्न मतदार आहेत. त्यात दहा लाख एक्केचाळीस हजारांहून अधिक पुरुष तर नऊ लाख एकोणसाठ हजारांहून अधिक महिला आणि सेहेचाळीस तृतीयपंथीयांचा समावेश आहे. गेल्यावेळी या मतदारसंघात एकोणीस लाख चार हजार आठशे एकोणसाठ मतदार होते. यापैकी छप्पन्न पूर्णांक एकोणसत्तर शतांश टक्के म्हणजेच दहा लाख एकोणऐंशी हजार आठशे छप्पन्न मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर डॉक्टर सुभाष भामरे हे सलग दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांना छप्पन्न टक्क्यांहून अधिक म्हणजेच सहा लाख तेरा हजार पाचशे तेहतीस मतं मिळाली. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी CONGRESSचे कुणाल पाटील यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे नव्वद मतं मिळाली होती. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नबी अहमद अहमदुल्ला यांना एकोणचाळीस हजार तीनशे छत्तीस मतं मिळाली होती. धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांना आठ हजार चारशे अठरा मतं मिळाली होती. धुळे लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे बावन्न पासूनच CONGRESSचा प्रभाव राहिला. पहिल्या लोकसभा निवडणुकीत शालिग्राम रामरतन भारतीय हे CONGRESSकडून खासदार म्हणून विजयी झाले होते. मात्र त्याच्या पुढच्याच निवडणुकीत जनसंघाच्या उत्तमराव पाटील यांनी CONGRESSच्या उमेदवाराचा पराभव केला होता. तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांच्यासह जनसंघाचे देशभरातून चार खासदार निवडून आले होते. उत्तमराव पाटील त्यापैकी एक होते. पण त्यानंतर चुडामण आनंदा पाटील यांनी एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर असं सलग तीन वेळा CONGRESSतर्फे लोकसभा निवडणूक जिंकली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव झाला. तरी CONGRESSचे रेश्मा मोतीराम भोये यांनी सलग तीन वेळा विजय मिळवला. CONGRESSच्या या विजयाची परंपरा एकोणीसशे शहाण्णवमध्ये भाजपाच्या साहेबराव सुकराम बागुल यांनी मोडली.
दोन हजार नऊ साली लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि धुळे लोकसभा मतदारसंघ पुन्हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाला. तेव्हा भाजपाच्या प्रतापराव सोनवणे यांनी CONGRESS चे माजी मंत्री अमरीश पटेल यांचा पराभव केला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकीत भाजपाचे डॉक्टर सुभाष भामरे यांनी विजय मिळवला. दोन हजार सोळामध्ये ज्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधीही मिळाली होती. आता पुन्हा एकदा भामरे यांना भाजपानं निवडणूक रिंगणात उतरवलंय. या उमेदवारीविषयी सुभाष भामरे म्हणाले,
आमच्याकडे आम्ही केलेल्या कामाचं एवढं मोठं मोदी साहेबांच्या माध्यमात समाजातील सगळ्या घटकांना न्याय मिळालेला आहे. या देशाची प्रगती झालेली आहे. भारत एक आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय आणि त्याच्यानंतर आमच्या राज्य सरकारच्या माध्यमातून गोरगरिबांची जी कामं झालीत आणि खासदार म्हणून दहा वर्ष मी केलेली कामं, ही लढत जनतेने ठरवलेली आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत करायची हा संकल्प जनतेने घेतला आहे, कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि देशाला प्रगतीपथावर नेणं. दहा वर्षात आज भारत ज्या पद्धतीने संपूर्ण जगात आपला ठसा उमटवतोय, त्यासाठी येणाऱ्या काळात मोदी प्रधानमंत्री पाहिजे हे जनतेने ठरवलेलं आहे, लोकांनी ठरवलेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे.
महाविकास आघाडीकडून CONGRESSनं माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या रूपात महिला उमेदवाराला संधी दिली आहे. यापूर्वी आमदार म्हणून त्यांनी काम केलं असलं तरी खासदारकीची निवडणूक लढवायची त्यांची ही पहिलीच वेळ आहे. या निवडणुकीविषयी त्या म्हणतात,
आगामी काळामध्ये धुळे लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि ग्रामीण भाग व शहरी भाग त्याच्यामध्ये समावेश आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातील जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळवून देण्यासाठी आणि महाविकास आघाडीचा, CONGRESS पक्षाचा राहुल गांधींनी जो काही अजेंडा त्या ठिकाणी दिलेला आहे तर पाच न्याय आणि पंचवीस भरोसा या नात्याने शेतकऱ्यांना न्याय, महिलांना न्याय, युवकांना न्याय, बेरोजगारांना न्याय, आदिवासी, अल्पसंख्याक, ओबीसी बांधव सगळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे. शहरी भागामध्ये रस्त्यांचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बेरोजगारी वाढलेली आहे आणि या दहा वर्षामध्ये कुणालाही न्याय या ठिकाणी मिळाला नाही आणि त्याच्यामुळे शहरी भाग विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून आणि बेरोजगारी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून जी काही एम I D C आहे तिथं विस्तारीकरण होणं हे गरजेचं आहे, जागा अधिग्रहण करणं हे गरजेचं आहे आणि नवीन उद्योग आणून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेन. पॉवरलूम संस्था मालेगावमध्ये आहेत, त्यांचे अनेक प्रश्न आहेत. मग ते प्रायव्हेट त्यांना तिथे विद्युत पुरवठा होत असल्यामुळे लोड शेडिंगचा प्रश्न आहे, तो दूर करण्यासाठी सोलर प्लांट त्यांना उपलब्ध करून केंद्राची सबसिडी त्या ठिकाणी आपण मिळवून देऊ. त्याचप्रमाणे जे काही केंद्रीय अनेक योजना आहेत त्या केंद्रातील योजना चांगल्या पद्धतीने धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये राबवण्याच्या संदर्भामध्ये मी प्रयत्न करेन.
वंचित बहुजन आघाडीतर्फे धुळ्यातून माजी सनदी पोलीस अधिकारी अब्दुर रहमान यांनी नामांकन अर्ज भरला होता, पण अर्ज छाननीवेळी तो बाद ठरला. भारतीय पोलीस सेवेतला त्यांचा राजीनामा अजून स्वीकारला गेला नसल्यानं अर्ज अवैध ठरल्याचं कारण निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलं. याला अब्दुर रहमान उच्च न्यायालयात आव्हान देणार आहेत. याविषयी राजकीय विश्लेषक संतोष मासोळे म्हणतात.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आता वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे आहेत अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आलेला आहे. यामुळे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या समोर आव्हान उभे राहिले आहे. प्रत्यक्षात महाआघाडीचे उमेदवार जे आहेत डॉक्टर शोभाताई बच्छाव हे आणि एम I am तसेच वंचित बहुजन आघाडी असे तीन उमेदवार डॉक्टर भामरे यांच्या समोर उभे राहिले असते आणि निवडणूक रिंगणात असते तर त्यांना निवडणूक सोपी झाली असती, कारण या प्रतिस्पर्धी तिन्ही उमेदवारांसमोर मतांचं विभाजन होऊन भामरे यांच्या पारड्यामध्ये त्यांची हक्काची मते पडली असती आणि ते विजयाच्या समीप आले असते, सहज समीप आले असते. परंतु आता अशी परिस्थिती राहिलेली नाही. वंचितचे उमेदवार निवडणूक रिंगणाच्या बाहेर पडल्याने आता भामरे यांना नव्याने सर्व व्यूहरचना करावी लागेल आणि राजकीय मांड जी आहे त्यांची ती बदलवणं भाग पडणार आहे. गेल्या दहा वर्षामधील अनुभव पाहता त्यांना मतांच्या विभाजनाचा फायदाच झालेला आहे, परंतु यावेळी तशी परिस्थिती असणार नाही असं आज तरी दिसत आहे. त्यामुळे भाजपचे प्रतिस्पर्धी, मुख्य प्रतिस्पर्धी जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्यासाठी ही निवडणूक काहीशी सोपी वाटते आज घडीला.
बहुजन समाज पक्षाचे उमेदवार जहूर अहमद यांच्याशिवाय लहान मोठ्या पक्षांचे आणि अपक्ष अनेक उमेदवार धुळ्यातून रिंगणात आहेत. मात्र प्रमुख लढत ही भारतीय जनता पक्ष विरुद्ध CONGRESS यांच्यातच होण्याची शक्यता आहे. याविषयी राजकीय विश्लेषक संतोष मासोळे म्हणतात.
धुळे लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी CONGRESSचा बालेकिल्ला होता. मात्र गेल्या पंधरा वर्षापासून या मतदारसंघावर भाजपने वर्चस्व प्रस्थापित केले आहे. नाशिक आणि धुळे या दोन जिल्ह्यात विभागल्या गेलेल्या मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश असून पैकी धुळे आणि मालेगाव मध्य या विधानसभा मतदारसंघातून एम I am पक्षाचे आमदार निवडून आले आहेत. यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यासाठी एरवीपेक्षा अधिक प्रयत्न करावे लागणार आहेत. निवडणूक रिंगणात महायुतीकडून डॉक्टर सुभाष भामरे तर महाआघाडीकडून डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता येथे भाजपा विरुद्ध CONGRESS म्हणजे महायुती विरुद्ध महाआघाडी असा चुरशीचा सामना होईल. मतदारसंघात सिंचन, उद्योग, कृषी या क्षेत्रातील समस्या कायम राहिल्या आहेत. भाजपाच्या काळात बहुचर्चित मनमाड इंदूर रेल्वे मार्गाच्या मागणीला चालना मिळाली, मात्र त्यावर पुरेसे समाधानकारक काम झाले नसल्याचा मतदारांचा समज आहे. यामुळे नाराजी आहे. सिंचनाचे कामातही विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे कमी पडल्याचा आरोप केला जातो आहे. यामुळे आता डॉक्टर भामरे हे भाजपाचे उमेदवार मतदारसंघातील आरोपांना कसे सामोरे जातात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये बाजरी, ज्वारी, कुळीथ, कापूस, भुईमूग ही खरीप पिकं आणि ज्वारी, गहू, हरभरा ही रब्बी पिकं घेतली जातात. याशिवाय कापूस, कांदा, मिरची, मका, केळी, ऊस ही नगदी पिकंही घेतली जातात. कापसाची आणि कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात सध्या होत आहे. जिल्ह्यात एकूण चार कृषी उत्पन्न बाजार समित्या आणि दहा उपबाजार समित्यांमध्ये शेतमालाच्या खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. धुळे जिल्ह्यात तेवीस शासकीय गोदामं आहेत आणि त्यांची एकूण साठवण क्षमता चौदा हजार चारशे मेट्रिक टन आहे. धुळ्यात एम I D सीमध्ये अकरा हजारांहून अधिक सूक्ष्म, लघु आणि मध्यम उपक्रम आहेत. धुळ्यात कापडगिरणी, सूतगिरणी, यंत्रमाग, तेलगिरण्या, रसायन उद्योग, सिमेंट पाईप फॅक्टरी, सॉमिल असे उद्योग आहेत. दोंडाईच्यात खाजगी तत्वावर स्टार्च फॅक्टरी कार्यरत आहे. नरडाणा इथं नवीन औद्योगिक वसाहत विकसित होत असून तिथं सिमेंट कारखाने आले आहेत. तेलगिरण्या, यंत्रमाग, सूतगिरण्या, स्टार्च उद्योग, रसायन उद्योग शहरांबरोबरच ग्रामीण भागात देखील सुरू झाले आहेत. जिल्ह्यात सुरू असलेल्या शिरपूर तालुक्यातला एकमेव सहकारी साखर कारखाना बंद पडला आहे. उद्योगांची संख्या दिसायला मोठी वाटत असली तरी सोयी सुविधांच्या अभावानं जिल्हा तुलनेनं औद्योगिकदृष्ट्या मागास आहे. गेल्या दोन दशकात जे उद्योग व्यवसाय उदयाला आले ते कृषीवर आधारित आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे आणि मालेगाव ही दोन प्रमुख शहरं आहेत. या शहरांच्या औद्योगिक विकासासाठी महामार्गांचं चौपदरीकरण उपयोगी ठरलं आहे. धुळे ते सोलापूर महामार्ग, सुरत नागपूर महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. धुळे ते MUMBAI स्वतंत्र रेल्वेसेवा सुरू झाली आहे. धुळे शहरातील ब्रिटिशकालीन रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण होत आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांची सर्वात आग्रही मागणी असलेल्या मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्गाला केंद्र शासनानं मंजुरी देत त्याचा पहिला टप्पा म्हणून बोरविहीर ते नरडाणा या रेल्वे मार्गाचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्याच्या भूसंपादनाची प्रक्रिया नव्वद टक्के पूर्ण झाली आहे. लवकरच प्रत्यक्ष रूळ टाकण्याच्या कामालाही सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. त्याशिवाय धुळे आणि शिंदखेडा तालुक्यातल्या दोनशे गावांना सिंचनाची आणि पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी सोय निर्माण करणाऱ्या सुलवाडे जामफळ सिंचन योजनेचंही काम प्रगतीपथावर आहे. जामफळ धरणाची उभारणी सुरू आहे.
धुळे शहरातल्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र शासनाच्या अमृत योजनेअंतर्गत अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना आणि भूमिगत गटार योजनेचा पहिला टप्पा पूर्ण करण्यात आला आहे. शिंदखेड्यात पेयजल योजना राबवण्यात आली आहे. मालेगाव तालुका आणि सटाणा, बागलाण तालुक्यातले आठ कालवे पाटचारीची कामही पूर्ण झाली असून जलजीवन मिशनमधून नागपूर, सटाणा या गावातला पाणीपुरवठा सुरळीत झाला आहे. तरी या लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी पायाभूत सुविधांचा विकास, अपूर्ण सिंचन प्रकल्पांची उभारणी आवश्यक आहे. जिल्ह्यातल्या मतदारांनी याच भावना आकाशवाणीकडे व्यक्त केल्या आहेत.
मी लीलाधर शिंदे, धुळ्यातील एक नागरिक. या होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत नागरिकांनी येणाऱ्या वीस मेला मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजवावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. आपल्या धुळे लोकसभा क्षेत्रासाठी विविध पक्षातील उभ्या असलेल्या उमेदवारांकडून एक जागृत नागरिक व मतदाता म्हणून तसेच धुळे लोकसभा क्षेत्रातील नागरिक मतदारांच्या अपेक्षा आहेत की उमेदवारांनी जे इथले शेतीचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न, बेरोजगारी, पर्यटन, रस्ते तसेच रेल्वेचा प्रश्न, उदाहरणार्थ मनमाड इंदोर रेल्वे तसेच आरोग्य, सामाजिक सलोखा अशा विविध प्रश्नांवर उमेदवारांनी उपाययोजना तसेच जनजागृती करून नागरिकांना एक दूरदृष्टी ठेवून चांगल्या प्रकारे कामे करून तसेच जी कामे अपूर्ण आहेत त्या कामांना गती देऊन धुळे लोकसभा मतदारसंघाचा विकास करावा अशा अपेक्षा एक जागरूक धुळेकर मतदार म्हणून मी व्यक्त करतो.
धुळे लोकसभा मतदारसंघात वीस मे रोजी मतदान होणार आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनानं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. नुकतीच धुळ्यात जनजागृतीसाठी महारॅली काढण्यात आली होती. त्यापूर्वी प्रत्येक ग्रामपंचायतीत जनजागृती करण्यात आली. आता घरोघर भेटी देऊन मतदान करण्याचं आवाहन केलं जात आहे. याबरोबरच लोकनिर्णय MAHARASHTRAचा हा कार्यक्रमाचा आजचा भाग संपला. उद्या भेटूया नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्यासह. आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं हा कार्यक्रम सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, समन्वय जीवन भावसार, लेखन नितीन जाधव, निर्मिती राजेश शेजवळे आणि निवेदन शैलेश मोहिते.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा.